आपल्या न्यायासाठी व अखासाठी लढणारा एकमेव न्यूज चॅनल टॉप सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेतर्फे रविवारी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांचा मूक मोर्चा काढण्यात आला राज्य शासनाने उत्तर प्रदेशप्रमाणे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी प्रमुख मागणी या मोर्चातून करण्यात आली तसेच जुनी पेन्शन योजना लागू करावी ऑनलाईन कामे बंद करावी शिक्षणसेवक योजना करा रद्द करावी शिक्षणसेवक योजना रद्द करावी वस्तीशाळा शिक्षकांचा मूळ सेवाकाल ग्राह्य धरावा अशा मागण्याही मांडण्यात आल्याचे कृष्णा हिरेमठ राज्य संघटन मंत्री शिक्षक महासंघ यांनी सांगितले राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी घेतलेल्या बैठकीत शासन पुनर्विचार याचिका दाखल करेल अशी ग्वाही दिली होती मात्र अद्याप कारवाई न झाल्याने शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे महाराष्ट्र मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या वतीने आज संदर्भात सोलापूर जिल्ह्यामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे या मुक्त मोर्चाचा हेतू असा आहे की टी ई टी संदर्भात सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला तो तर त्यामध्ये सर्व जे सध्या कार्यरत शिक्षक आहेत त्या सर्वांना टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक असलेल्या निर्णयात म्हटलेलं आहे आणि जर समजा दोन वर्षामध्ये त्यांनी टी ई टी उत्तीर्ण झाले नाही तर त्यांच्या सेवा समाप्ती केले जाणार आहे म्हणून ह्या निर्णयाविरुद्ध खरं वास्तविकपदात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरानंतरनं ज्यां टी ई टी लागू आहे त्याच्या अगोदरच्यांना टी ई टी लागू नाही म्हणून या महाराष्ट्र शासनाने याचिका का पुनर्याचिका दाखल करण्यासाठी आणि महाराष्ट्र शासनाचं या समस्त शिक्षक वर्गांकडं लक्ष वेधण्यासाठी हा भव्य असा मुक मोर्चा आयोजित केलेला सोलापूरमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे शासनाने एकतर ऑनलाईनची अनेक कामं आहेत त्यामध्ये शिक्षण शिक्षणसेवा रद्द करावी असे इतर विविध मागण्या आहेत त्यातलं महत्त्वाची मागणी आहे की टी ई टी जी परीक्षा आहे ती रद्द करावी आणि जे दोन हजार तेरा पूर्वीचे आहेत त्यांना टी टी जे के सक्ती केलेला आहे हा निर्णय रद्द करण्यासाठी शासनाने पुनर्याचिका दाखल करण्यासाठी हा आमच्या मागण्या मान्य झाल्या काय करणार हा या ठिकाणी आम्ही पुढचं आंदोलन करणार आहोत जर समजा शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही पुनर्याचिका दाखल केली नाही तर पुढच्या आमच्या आंदोलनाचे टप्पे ठरलेले आहेत त्यानंतर शासना समोर प्रत्येक जिल्ह्यामध्ये बेमुदक उपोषण या ठिकाणी शिक्षक करतील आणि शिक्षक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरतील